हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना. व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आहे चातुर्मासात तुळशीची कोणती सेवा, कोणते व्रत वैकल्य आपल्याला तुळशी मातेची करायचे आहे. तुळशी मातेला लक्ष्मी मातेचं रूप मानलं जातं. तुळशीला रोज पाणी घालायचं असतं, आपल्याला ते सर्वांनाच माहीत आहे. तर आपला चातुर्मासात विशेष कोणती अशी सेवा करायची आहे वेगळी, ती तुम्हाला मी आज सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुळशीला पाणी घालत असताना एक मंत्र आहे, ते तुम्हाला मी सांगते. तुळशी तुळशी मोती कळशी, पाणी घालतो फुकाचं, बोट लावतो हळदी कुंकाचं, सार्थक कर जन्माचं. हे असं मंत्र म्हणत म्हणत तुळशीला पाणी घालायचं. जर असं मंत्र जमत नसेल तर दुसरं एक मंत्र आहे, तुळशी तुळशी एकादशी, तुझ्या खाली सप्तऋषी, सोन्याचं रांजण रुपयाचं झाकण, माझा देह कृष्ण अर्पण, असे म्हणून तुळशीला पाणी घालू शकतो. ते सगळे दोन्ही जरी मंत्र तुम्हाला जमत नसतील तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तुम्ही असा जरी मंत्र म्हणत म्हणत तुळशीला पाणी अर्पण केलं तरी पण चालतं. अशा प्रकारे तुळशीची अशी सेवा करायची पाणी अर्पण करत असताना. आणि तुळशीची नावे आहेत, नावे म्हणत म्हणत आपण तुळशीची पूजा करायचं. विश्वपावनी, पुष्पसारा, नंदिनी, कृष्णा जीवनी, तुळशी, अशा प्रकारे जे नाव आपण म्हणत म्हणत तुळशीची पूजा करायची. तुळशीला आपल्याला रोज ओटी भरायची आहे. एक पीस, सुपारी, हळकुंड, तांदूळ, खोबर असं अशा प्रकारे तुळशीची रोज आपण ओटी भरायची आहे. तुपाचा तुळशीच्या खाली आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ते रोज आपण ओटी भरल्याच्या नंतर तांदूळ आपण चेंज करायचे, बाकी साहित्य जे आहे तेच ठेवायचं. आपलं पीस आणि ते तांदूळ थोडं बदलायचं आणि सुपारी आणि हळकुंड तेच आपल्याला ठेवायचं आहे. बाकी सगळं तांदूळ चेंज करून एका तांदळा सगळे रोजच्या रोज 4 महिने तांदूळ चेंज करून ते तांदूळ आपल्याला शेवटी ब्राह्मणांना किंवा आपल्याला दान करायचे तांदूळ ते बकरांना खाऊ घालायचं, नाहीतर आपण घरामध्ये त्याचा नैवेद्य बनवून पण खाऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला दुसरी सेवा करायची ती म्हणजे लाल चुन्नी आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायची आहे चातुर्मासामध्ये आपण. आणि पाणी आपण रविवारी आणि एकादशीला आपण हे पाणी अर्पण करायचं नाही, जल अर्पण करायचं नाही एकादशीला आणि रविवारी. आणि त्याच्यानंतर आपल्याला बांगड्या आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायच्या आहेत. तुळशी मातेला बांगड्या आपण चातुर्मासामध्ये आपण अर्पण करायच्या आहेत. रोज 2-2 बांगड्या अशा अर्पण करायच्या आहेत. त्या बांगड्या अर्पण केल्याच्या नंतर शेवटी उद्यापनाच्या वेळेस आपण त्या बांगड्या एका सुवासिनीला दान करू शकतो. चातुर्मास झाल्याच्या नंतर उद्यापन करून घ्यायचं तुळशी मातेच्या आपल्या ह्या व्रताचं. या व्रताचं उद्यापन करत असताना एका स्त्रीला, सुवासिनीला आपण आपल्या घरी भोजनासाठी बोलवू शकतो आणि त्याची विधिवत त्या स्त्रीची पूजा वगैरे करून त्यांची ओटी भरून त्यांना आपण भोजन करून त्यांचं पाय वगैरे धुवून आपण छान अशी पूजा करून घ्यायची. आणि आपल्याला जर वाटलंच तर 2-3 अशा प्रकारे किती पण तुम्ही लेडीज जेवू घालू शकता. अशा प्रकारे सोपी आणि सुंदर अशी तुळशीची पूजा मी तुम्हाला आज सांगितली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच तुम्ही सांगा. जेवढं मला माहीत आहे तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करत आहे. आणि कमेंट जरूर करत जा, कारण त्या एका कमेंटमुळे मला खूप मोटिवेशन भेटतं. आणि अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओचा बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.